ए डीपी गेली वाहून आमची. आईला झाला का आता?
मित्रांनो, पूर येऊन गेलाय ना, वातावरण काय करून गेलाय बघा आता तुम्हीच, किती नासधूस करून गेलाय. पूर आलता तेव्हा बघा किती पाणी होता, किती नासधूस केली त्या पाण्याने. जेव्हा पूर आलता ना तेव्हा ह्या घरात पाणी गेलता. या घराजवळ साप बीप जाम आलतं, खतरनाक लेवल. या खिडकीपर्यंत पाणी होता. खिडकीच्या आयडिया आता तुम्हाला समजेलच किती पाणी होता. ह्यो कटार आता बुडला होता. नेक्स्ट लेवल पाणी होता इथं, तुम्हाला दाखवतो. पाणी याचा स्टार्टिंग टाईम आहे, अजून याच्यापेक्षा जास्त वाढला होता, तुम्हाला दाखवतोच. पण एवढा पाणी होता आणि याच्यानंतर एवढा पाणी झाला तो विचार करा. तर दिसतात का खांब वगैरे एवढं बुडलेलं. त्याच्यानंतर ह्यो आमचा छोटा मंदिर आहे, शिव मंदिर. तिथं पण एवढा पाणी साचलेलं ना, खतरनाक लेवल, ते पण दाखवतो. हे बघा किती पाणी होतं, काट्या कुट्या सगळा वाहून येत होता याच्यात, लय खतरनाक. मंदिराच्याच बाजूला आपल्या एक नर्सरी आहे, त्या नर्सरीत ना भरपूर नुकसान झाले, म्हणजे भरपूर झाडं वाहून गेली, किती तुटली, मेली, आई शपथ काय सांगू, भरपूर यांचा नुकसान झालंय, खतरनाक लेवल. तेव्हा पण किती पाणी होतं हे बघा, तुम्हाला दाखवतो. एवढं पाणी होतं, तिथपर्यंत गेलो ना तो व्हिडिओ काढायला. आणि त्याच्यानंतर पाणी कमी झाल्यानंतर मंदिराच्या मागचा सीन तुम्हाला दाखवतोय. हा मागचा सीन आहे, बघा किती लेवल कमी झालं पाणी. आणि जेव्हा पाणी होता ना तर मंदिर आता तिथं तुम्हाला अंदाज येईल थोडाफार, बघा किती पाणी दिसतंय. या आहेत पायऱ्या, तर ह्या पायऱ्यांवर तर उभा राहायला पण जागा नव्हती, कारण पाणीच पाणी होतं. ही जाली आहे ना तिथपर्यंत होता, तुम्हाला दाखवतो. हे बघा इथपर्यंत जाली होत, ही जी जाली लावली आहे ना तिथपर्यंत पाणी होतं. ह्यो तर कमी होता तेव्हा व्हिडिओ काढले, त्याच्यानंतर काढायला टाईमच नाही भेटला. हे जे खांब वाहून गेलेत ना आपले, हे काय बोलतात पोल लावलेले रस्त्याच्या बाजूला, हे तुटून पडलेत ते. तेव्हा पाणी बघा कमी होतं तेव्हाच्याच व्हिडिओ तुम्हाला दाखवतोय. जास्त झाला पाणी तेव्हा व्हिडिओ काढायला तिथं जाताच येत नव्हता, म्हणून तिथल्या व्हिडिओ नाही दाखवते. जेव्हा हळूहळू पूर यायला सुरुवात झाली होती, पुलावरनं पाणी जायला सुरुवात झाली होती, तेव्हाचे व्हिडिओ तुम्हाला दाखवतोय. हे खांब ना पूर्ण बुरापासून उपटून गेलेत, रस्त्याच्या एक दोन लेअर पण वाहून गेल्यात. हे इथं बाजूला ना भरपूर काही म्हणजे सिमेंट कॉन्क्रीटचं जे काम होतं ना वाहून गेलेत. हे बघा प्रेशर, म्हणजे हे नॉर्मल प्रेशर आहे, याच्यानंतर तर अजून प्रेशर होता. रस्ता तर काय बुरापासून काय ठेवलाच नाही, डायरेक्ट वाहून गेला. गेलाय त्या बरा झालाय, आता तरी लक्ष देतील रस्ता बनवायला, नाहीतर कोणी लक्ष देत नव्हतं आपल्या रस्त्यावर. बघा असा होता पाणी. याच्यानंतर तर खूप भयानक लेवल होता, तेव्हा व्हिडिओ काढायला भेटली नाही. तर बघा आता तुम्हाला दाखवतोय किती पोल वाहून गेलेत, रस्त्याचा काय काय तुटलंय. तर जेवढं मला दाखवता येईल तेवढं मी तुम्हाला दाखवतोय. तर व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअरसुद्धा करा. मला एवढी चांगली व्हिडिओ बनवता आलेली नाही आहे, कारण पाणी एवढा होता, पूर एवढा होता का मी पाण्यात जाऊ शकत नव्हतो.
काय करू मग? बोला पटकन पटकन, मला आज नदीत टाकणार आहेत माणसं, पटापट घ्या, वाचवायला कोणतरी.
आंघोळ तरी होईल चांगली.
आता डबल आंघोळ करायची इच्छा नाही झाली.
नाही डबल आम्ही नाही झोपलो आज, आम्ही असंच आहोत.
येऊ लागल येऊ मग लोटून देऊ तुम्हाला आता काय करू.
तो तो पडशील अरे, बोल बरा होईल आंघोळ तरी.
पाणी पाणी.
या दांड्या आड ना त्या तिथं असतील. ते तेवढेच जागा ते उभं आहे ना तो कलमाचं झाड तिकडेच गेले असतील.
काय करतात आजचा गावसाला?
तिथंच मी दरवर्षी तिथं ते लगेच एका रातचेच कापून नेतात.
आता भंगार जातील त्या आज रातच्याला.
काय ठेवतील आता?
आता समृद्धीचा बंद झालाय ना, मग इकडे कापतात.
अरे राजू भाईचा भाऊ.
त्या पुरात एवढी घाण आली होती ना, भयंकर लेवल, काय काय येत होता तेवढा या जालीला गुतत होता, काही वाहून जात होता, काही गुतत होता. लय मोठे मोठे झाडं, लाकडं, ओंडकी काय काय आली होती. जी नॉर्मल घाण होती ती राहिली याला, बाकीचं गेला वाहून. पण लय काय काय वाहून गेल्या, मंदिरातल्या खुर्च्या वाहून गेल्या, टेबल गेलं, त्या बाबांचा काय काय सामान होता तेवढा वाहून गेलाय. रस्त्याचा तर सगळा कॉन्क्रीटच वाहून गेलाय, सॉरी डांबर आणि खडी पण वाहून गेले. एवढा चांगल्या क्वालिटीचा काम होता तो. त्याच्यात पक्ष्यांची घरं पण वाहून गेली, त्यांची अंडी पिल्लं सगळी वाहून गेली.
आता हे रोड कुठे आहे का भेटला ना तुला रोड आता?
यांची घरं ना त्या आपल्या दोऱ्याच्या खाली असायची, मातीची ना त्यांच्या त्या तुकयापासून बनवलेली, ती पण वाहून गेली ना.
हा नाही ना, पण हा त्या एक विषय बरोबर होता.
आता काय त्यांना राहायला जागा पण राहिली नाही ना, आम्हाला या जायला रस्ता पण राहिला नाही. आता प्रशासनाने म्हणजे हे रस्ता बंद केलेला का तर लई काय बोलतात ढेपलींसारखं रस्ता उपटून गेलता ना, मग गाडी चालणार नाही याच्यावर, म्हणून हे रस्ता थांबा म्हणजे रस्त्यावर गाड्या या जायला बंद केलेल्या ना. लोक मग येऊन म्हणजे पायी याच रस्त्यावर येऊन जाऊन करत होती पायी, गाड्या सगळ्या बंद होत्या. तर मग आता गाड्या पण सोडत नव्हत्या. तर भरपूर लोक म्हणजे त्या येण्या जाण्यासाठी रस्त्या म्हणजे बाईक तर सोडा, आम्ही बाईक कशी पण नेऊ, पण बाईक काही सोडत नव्हतं पोलीस.
आपल्याला आपल्या आता सुरुवात केलेली आहे. सॉरी कॅमेरा नाही आपला दुसरा कॅमेरा आहे.
आता कोणी सांगितलेलं तर त्यांनाच माहीत. गाड्या म्हणजे बाईक आली असती, फोर व्हीलर किंवा मोठी ट्रक टेम्पो नसती आली, कारण जास्तच रस्ता उपटलेला.
आता आपण गप कल्टी मारू, एक उपट खायच्या अगोदर पट्ट नाही टाकला
बाईक आपली काही कुठूनही काढता येते आपल्याला. रस्ता तुम्हाला दाखवतो बघा किती फुटलाय ना, किती वाहून गेलाय, काय झालंय काय माहीत. पण आता होईल का नाही याचा मला मोठा प्रश्न आहे. जर रस्ता असाच राहिला तर मग झाला लफडच झालाय. जेवढ्या गाड्या आहेत ना तेवढ्या भंगारवाल्याला विकायला लागतील, नवीन जुन्या असतील त्या, त्यांचा डायरेक्ट खुलकुलाच होईल अशा रस्त्यावर गाडी चालवली ती. आता तरी प्रशासनाने लक्ष द्यावा.
म्हणून सांगता गाड्या इथल्या नाही जाणार.
आता आमदार खासदारांना तर टाईम नसतंय बाबा काय या रस्त्यावर काय करायचा काय नाही ना.
एवढा पाच चालला असता.
ज्यांचं नुकसान झालं त्यांना पण थोडाफार लक्ष द्या, नाही तर मग भीक मागायला लागेल या लोकांना. आता पोलीस पण या रस्त्यावरच्या म्हणजे नुसतं टाइमपास करणाऱ्यांना हाकलत होते. मग आपण चाललो होतो आता मंदिरात, म्हणजे तिथं जाऊन जरा थांबणार होतो. तिकडनं अचानक आवाज आला, कोणतरी बाईक घेऊन आला होता ना, काहीतरी त्याचा प्रॉब्लेम होता. ऐका आता काय बोलतोय.
माझी पोरगा दोन आहेत, आजारी आहेत, काय आहेत, मला काही चिंता आहे का नाही? गाडी नाही पाठवीत. कशी आली रे गाडी? आई आता दाखवा कशी आली. टाकाच्या दोन उपटे टाकायला या.
तो मामा काल पोलीस वाला तिथंशी एकटा उभा राहिला, कोणाला येऊन नाही दिला त्यांनी, सगळ्यांना तिथं थांबवला. त्याला मानतो आणि त्याचीच काय आज सकाळी बदनामी करायला घेतली. अरे ज्याची बदनामी करायची ना त्या PWD वाल्याला करा ना. तुमारी त्याला एक फेरीने मारता आली आई थोडा अजून झोपलाय. आमदार काय झक मारायला झालाय का माधवचोत? कोण आहे तो आमदार? येऊ दे आई थोडा परत मत मागायला. अरे भेंडा तो आला का अजूनपर्यंत?
मीडियावाले आहेत का ते?
अजूनपर्यंत आला तो आमदार?
मीडियावाले कोणीच नाही.
लाखाची अवलाद माझा तो साला या परत भीक मागायला दारापुरात नाही.
कोणाले मीडियावाले?
तुझा हात कापलं तर माझा म्हणून नाव नाही. या आईचा फुटका तुझ्या मग लागा ना माझ्या पोलिसांना खाली फुकट बदनाम करता तुम्ही.
जास्त वाच आहे.
तुम्ही ऑर्डर देत नाही, एवढी माणसं जातात मग गाडी नाही जाणार का? बोलल्याशिवाय हे ऐकत नाही. हे पण वरच्यांचं झालं ते पब्लिक आहे. आज जर कामावर नाही गेला तर 27 दिवस भरणार नाही यांचे. 27 दिवस भरले ना तर पी सगळा कट होईल त्या आईला यांच्या. यांना काय ऐकता पगार यायचा भोसरीच्या ना अधिकाऱ्यांना काय ना सर बोलल्याशिवाय. अहो तुम्ही सांगा 6 वाजेपर्यंत बोलतात, 6 वाजेपर्यंत आदेश येईल, 6 वाजेपर्यंत इथं झोपायला मी मोकलाय का? अहो कधी आलो माहिती का? काल दुपारी आलो मी, 7 वाजता इकडं चाललोय. 7 वाजेपासून अजूनपर्यंत यांना. आता पण काय बोलतात माहिती का साहेब? मग त्यांचा आदेश नाही आला PWD वाल्याचा. मग तो काय बायको जाऊन झोपलाय का आई घोडा? येऊ दे ना तो आमदार काय केलं घेतोय का तोंडात माझा चोट कोणाचा? जा माझ्यावर कंप्लेंट करा. अरे पण काय आहे सर, मग आहे का नाही काही गोष्टी?
त्याला बोलतात ताकद. झालं झालं, आला आला, आली आली परवानगी आली, एका रट्ट्यात आली. फक्त बोलायला लागतंय.
मला इथे सर्व पूल फुटलेला आहे.
हा.
भावेश आमचा युट्यूबर चांगले चांगले युट्यूब करतो.
हा. हा, युट्यूब करतो. ठीक आहे ठीक आहे, चालेल चालेल. आहेत तुम्ही आहेत ना? या नाना आमचा आहेत ना काय?
फोर व्हीलर वाले बोले की हमको भी छोडो.
<laughs>
लाईक करो, फॉलो करो.
अरे एकच डायलॉग झाला रे आणि. हा यार, आता तरी रस्त्याचं काम होईल मित्रा.
काय अवस्था नाही सांगू शकत. प्रशासन पूर्णपणे झोपलेलं आहे का नाही होत.
झोपलेलं आहे त्यांना फर्स्ट काय फर्स्ट शिपला पाठवायला लागेल मग.
ए डीपी गेली वाहून आमची. आईला झाला का आता? काहीतरी दिसलाय, थांबा थांबा थांबा.
आखी पाण्यात वाहून गेली.
तर नानाला काहीतरी दिसलाय. नाना काय दिसतोय?
डीपी कुठे?
डीपी गेली वाहून. डीपी नव्हती इथं, होती काय?
ती रे छोटी.
तर आमची डीपी गेलेली आहे वाहून. चला चांगला आला. हे बोर्ड कसलाय माहित नाही. नानानी गवसले डीपी गेलेले वाहून. तायले. तर एवढीच होती व्हिडिओ. व्हिडिओ कशी वाटली तुम्हाला? पार्ट 2 पाहिजे होता, पार्ट 2 काढलेला आहे. आता चाललो घरी. आता रस्ता केलाय बाईकसाठी चालू, फोर व्हीलर काही चालू नाहीये सध्याच्या कंडिशनला.